तर गुरुवारी भावानो माझा आठ तारखेला बड्डे होता. मग सकाळी असं उगाचच काहीतरी आरशात बघून केलो. मम्मी म्हटली पहिला इकडे ये आणि बस इथं, तुला ओवाळायचा आहे. मग मम्मीनं मला असा टिक्का लावली आणि मस्तपैकी ओवाळलं. मम्मीच्या भावानं पाया कसं पडलो बघा. मम्मी ही माझी ताकद आहे हा भावानो, सुट्टी नाही. मग काम करायला बी ताकद येते आणि जोश येते, सुट्टी देत नाही. मग मग चिनूला म्हटलं चिनू प्लम केक बनवायचा आहे, जरासं त्याच्यावर बदाम आणि टुटी फुटी मस्तपैकी टाकून दे आणि मला जराशी मदत कर. मग चिनीने जराशी मला मदत केली आणि भावानो हे मी डायरेक्ट सफाईमध्ये मी असं ओव्हनला लावलो बघा. तर असं ओव्हनला लावलं आणि ठेवलं आणि एक अर्ध्या तासात बरोबर भावानो कसलं खतरनाक प्लम केक झालं बघा, सुट्टी नाही. मग ते असं व्यवस्थित पॅक केलं आणि मग आज गुरुवार आहे, मग आज माझा वाढदिवस आहे, मग जरा स्वामींचं जरा दर्शन घेऊया. मग गुरुवारी आलो मंदिरात आणि येता येता पिल्लं चिनी आणि मी असं तिघंजण मिळून आलतो. आणि पिल्लीच्या अंगात काय शिरलेलं कोणास ठाऊक, ते व्हिडिओत बघून सगळं नुसतं असं टुई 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 इकडं तिकडं नुसतं पळालतं नुसतं पळालतं. आणि पिल्ल्याला व्हिडिओत घेतल्याशिवाय भावांनो मला काय मज्जाच येत नाही. तर तुम्हाला सांगतो भावांनो, लहान मी ज्यावेळी होतो तेव्हा आमचे बाबा मला घेऊन यायचे आणि गरजू व्यक्तींना असं दान करायला शिकवलेलं तिने. मग मी म्हटलं पिल्लीला घेऊन येऊया आज आणि पिल्लीच्या हस्ते सगळ्यांना देऊया. तर भावांनो तुम्हाला सांगतो सगळ्यांनी पिल्लूला आशीर्वाद दिला, एक नंबर. सुट.